कोल्हापूर साताऱ्याप्रमाणेच कराडमध्ये देखील टोल माफीसाठी काँग्रेसने आंदोलन सुरू केलेलं आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन होत आहे. रस्ता दुरुस्ती होईपर्यंत टोल माफ करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. या आंदोलनामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांसह आमदार विश्वजित कदम, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस उदयसिंह पाटील उंडाळकर हे देखील सहभागी झालेले आहेत.
राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरवस्था झालेली आहे आणि ह्या पावसाळ्याच्या आज मौसममध्ये गेल्या काही महिन्यांपासून Pune, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुढे बेळगावला जाणारे जी काही वाहनं आहेत, लोकांची फार दूर त्रास लोकांना सहन करावा लागतोय. ज्या प्रवासाला खऱ्या अर्थाने 3 तास लागतात त्या प्रवासाला 5.5-6 तास लागायला लागले. टोलवर या ठिकाणी गर्दी होती. ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, ह्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरसोय होती.
प्रमाणात वाढलेल्या आहे. रस्त्यात खड्डे बुजवायचं काम अजिबात होत नाहीये, त्यामुळं प्रवासाला दुप्पट वेळ लागायला लागलेला आहे. तरीही टोल मात्र सक्तीने वसूल केला जातोय. टोल वाढतच चाललेला आहे. नॅशनल हायवे 4 वर असणाऱ्या काँग्रेस कमिटी आणि टोलच्या आसपासच्या लोकांनी या चारही टोलमध्ये आंदोलन केलेलं आहे. मी या ठिकाणी कराड तालुक्यातील तासवडे या टोल नाक्यावर मी इथं उपस्थित आहे. इथं आम्ही अत्यंत शांततापूर्ण आंदोलन केलं आहे. एकही गाडी आम्ही अडवलेली नाही. फक्त आम्ही अधिकाऱ्यांना विनंती केली आहे की सगळ्या गाड्या तुम्ही मोफत सोडल्या पाहिजेत.